राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घरात बसायची आज टाईम असा आला की उघडानाच अजिबात, सारखंच वरून चालू आहे पिळपिळ. त्याच्यामुळे ना एखाद्या दिवशी ॲडजस्ट करून घ्या, आता काही इलाज नाही त्याला. पुणे मावळ आणि त्यातलं तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो प्रकार घडला आहे तो आपल्याला बघायचा आहे. आणि कसं झालं आहे, आता रोज एक स्टेटमेंट चालू आहे मीडियाला, सगळीकडे तीच विषय आहे. पण नेमकी परिस्थिती काय आहे मी सांगतो तुम्हाला, किंवा नेमकी घटना काय आहे. नेवरकर परिवार हे आपलं स्वामी समर्थांचं अक्कलकोट आहे ना, त्या अक्कलकोटचे मूळ रहिवासी होते. पण धंद्यानिमित्त, कामानिमित्त आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी ती कुटुंब तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत वडाळे गावे आणि समतानगर कॉलनीमध्ये हे कुटुंब आलं. आता कॉलनीत म्हणजे बऱ्यापैकी अशी परिस्थिती की ज्या लोकांचे 5 गुंठ 10 गुंठे किंवा तिथले प्रॉपर लोक आहेत, स्वतःचा बंगला बांधतात आणि त्याच्या शेजारी कंपाऊंडमध्ये अशा 10-5 खोल्या काढतात, भाडे करूनला देतात. आणि होतं काय, ह्यांच्या घरी कालवण म्हटलं की त्यांचं कालवण बोलावता येतं टायमाला, आणि त्याच्यानंतर भाडं गोळा केलं जातं महिन्याची महिन्याला. इन्कमचं साधन आहे, बरेच जण भाड्यावर जगत आहेत. त्याच्यानंतर एखादा स्त्रीलंपट माणूस असन तर त्याला त्याच्यातलं स्त्रियांबरोबर वाईट नजर असते. ही वस्तुस्थिती आहे तुम्हाला सांगतो घरमालकांची. स्त्रीलंपट फक्त चांगले अनेक आहेत. आता या ठिकाणी ही वडाळे नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी समरीन नेवरेकर, आता ही मुलगी विवाहित आहे आणि ती मुलीला 2 मुले आहेत, एक 5 वर्षाचा एक 2 वर्षाचा, आणि मुलगी नांदत नाही. काही भांडण असन भाऊ. आता विषय असा आहे की वडील आता ती म्हशीची शिंग म्हशीला जड नसत्यात, पोरगी नांदत नाही म्हणले आई वडिलाकडं आली, तिथं राहायला लागली. तिला एक भाऊ बी आहे धाकटा, आणि त्या असं 4 आणि 2 लहान मुलं असं 6 माणसाचं कुटुंब त्या ठिकाणी राहत होतं. आता सगळं व्यवस्थित चाललेलं असताना ते ज्या कॉलनीमध्ये समता कॉलनीत होते तिथला जो घर मालक आहे गजेंद्र जगडखेड. आता ह्यो जो गजे आहे ही स्त्रीलंपट गजे आहे. का म्हणत याला गजाला स्त्रीलंपट? याला स्वतःची बायको आहे, स्वतःची 2 मुलं आहे. देवाच्या दयेने पैसा भरपूर येतोय आणि पैसा भरपूर आल्यामुळं काहींना सूज येते आणि काहींना माज येतो. माज येणारापैकी हा गजा, या गजाची वाईट नजर त्या नांदत नसलेल्या मुलीवर पडली. आता ते कुटुंब जे आहे ना समरींचं, हे मुस्लिम कुटुंब आहे, हा हिंदू आहे, असा फरक आहे. याच्यात बी लय गोम आहे तुम्हाला सांगतो. ती मुलगी तिथं असताना किंवा नांदत नाही काय नाही, आणि ही मालकाला सगळं माहिती होतं, कारण तिच्या वडिलांचे आणि त्या गजाचे संबंध चांगले होते की बाबा काय देणं घेणं असन, कुठं आणि तसं बी मुस्लिम समाज हिंदू समाजाबरोबर बऱ्याचपैकी दुधात साखर मिसळल्यावानी राहतो, कारण त्यांना माहिती आहे आपलं लय आडवं लागून टिकत नाही. काही आहे अडपाट, ती कुठं त्या पाकिस्तानशी कॉन्टॅक्ट करणार, कुठं अतिरेकी कारवाई करणार, त्यांना शोधून शोधून मारून टाकावं लागतं. असा विषय ती कायदेशीररित्या त्याला अतिरेकी म्हणतो आपण, तसं गंमत आहे. पण इथं राहिले, इथं त्यांच्या ज्यांच्या पिढ्याच इथं गेल्यात बाबा, त्यांचं ह्या देशासाठी प्रेम आहे आणि त्यांच्या आर्मीत सुद्धा त्यांचं योगदान आहे. अशा प्रकारे बहुतांश मुस्लिम समाज आणि हिंदू हे गुन्ह्यागोविंदाने नांदत आहेत. इथं वाघोली म्हणून पुण्याच्या अलीकड टोटल मारुती मंदिराचं काम मुस्लिम समाजाने वर्गणी केले, म्हणजे हिंदूंनी पण केले, मुस्लिम समाजाने बराच मोठा निधी मारुती मंदिरासाठी दिला आहे. म्हणजे अशा प्रकारे चाललाय विषय. आणि प्रत्येक धर्मात 10-5 वाईट असतातच, त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं नसतं. तर ही मुस्लिम मुलगी आहे, ह्या मुलीवर वाईट नजर ह्या गजाची होती. आणि गुन्हेगाराला धर्म जात काही नसतं. हा तुम्ही बघा, तुम्ही नीट, तुम्हाला शेकडो उदाहरण मिळते ना. ह्याचा एक मित्र आहे रविकांत गायकवाड म्हणून. आता ह्यो रव्या आणि ह्यो गजा. आणि कसं असतं, पैसा प्रमाणापेक्षा जास्त मिळाला की पैसा मॅनेज करणं किंवा पैसा गुंतवणूक करणं किंवा पैसा सांभाळणं, पैसा ही पावर आहे, ताकद आहे, लक्ष्मी आहे, त्याला सुद्धा एक वेगळ्याच प्रकारची ताकद त्या माणसाला असावं लागते. नाही तर ते लवकरात लवकर जर्मलची पितळी घेऊन, जर्मलची ताटली घेऊन स्टँडवर तुम्हाला दिसणार नाही दिसणार. 500-1000 लोकांना मागणार, 5 एक वर्षात 10 एक वर्षात पैसा उडून जातो. हा ते काय चलन आहे, ते चलत राहतं. आता हा जो गजा आहे ह्यांनी ती पोरगी खटावली पाटावली. आणि तसं पाहिलं ना तर ती जी समरीने इथं सुद्धा चूक आहे. तिची चूक अशी आहे की तिचा नवरा सोडून ती भांडणं करून इथं आली बापाच्या इथं आणि शारीरिक संबंध प्रस्थापित केलं तिथल्या घरमालकाशी. ही चूकच आहे ना महाराज. आता तिचे आईबाप रोज एक स्टेटमेंट देतात, आमच्या पोरीला पळूनच नेली, दुनियाच केली. काय तथ्य नाही त्याच्यामध्ये. पोलिसांना सगळं माहीत असतं ऑन रेकॉर्ड. उलटं त्यांनी आहे ते सत्य परिस्थिती स्वीकारावी आणि न्याय मागावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि पोलिसांना सगळं माहिती, ते काही लपून राहणार का नाही. पण आता भावनेच्या भरात माणूस बोलतो, पण जे घटना घडली ती फार भयानक घडली. ही शारीरिक संबंध या दोघांचं प्रस्थापित झालं आणि तो जो गजा आहे, ह्या गजानी, आता गजाचं वय 45 वर्षाच्या आसपास आहे आणि ह्या मुलीचं वय 24-25 वर्षाच्या आसपास आहे, म्हणजे तब्बल 20 वर्षाचा डिफरन्स आहे. बघा मग आता ही वासना कुठल्या स्वरूपाची असेल ते तुम्ही ठरवा आता. हां, आणि गजा त्याचं तर खुश होणार तो आता, त्याला काय तवा त्याच्या मनाने 20 वर्ष सामान मिळालं असं म्हणता येईल. ही चमडे बहादर आहेत ना, यांना काही फरक पडत नाही, हे लय निर्लज्जम सदासुखी असतात असा विषय. आता ही संबंध चालू झाल्यानंतर त्यांना निसर्गाने, ह्यांनी केलं अनैतिक संबंध, पण निसर्गाने त्याचं काम चोख बजावलं. ती जी समरीने तिला दिवस गेला.
तिने लगेच सांगितलं बाबा. आणि आता ते कायदा बियदा इतका कडक आहे, तुम्हाला सांगतो कुठला, की बाबा गावाकडे ती पोर पाडणे म्हणतात किंवा खाली करणे म्हणतात, इंग्रजी भाषेत त्याला ॲबॉर्शन म्हणतात. लय कडक कायदा आहे. ॲबॉर्शन करण्यासाठी कोर्टाची परवानगी लागते अक्षरशः. म्हणजे काही क्रिटिकल गोष्टी किंवा काय धोका असेल किंवा आणि काय काय, पण कोर्टाकडून परवानगी मिळते तरच ॲबॉर्शन होतं. पण आजकाल सर्रास ॲबॉर्शन केलं जातं गपचीप, हे मी खात्रीशीरपणे सांगतो. मला जर महाराष्ट्रात बाहेर सोडलं ना आणि द्यावं मला पावर सरकारने काय ते, मी तुम्हाला किती दाखवतो बघा. हॉस्पिटल लय चालू आहे, कारण आता या कोरोना पिरियडपासून डॉक्टर लोकंसुद्धा चांगली लोकं कमी राहिले, तर बाकीची नुसती पैसा छापायच्या मागं लागल्यात. त्यांना ती शिकायसाठी म्हणले 40-50 लाख लागत्यात, त्यामुळे आम्हाला ते छापलाच पाहिजे असा विषय. लय अवघड होऊन गेले सगळं जग. मग आता ही म्हणले ॲबॉर्शन आपण करू. मग ती म्हणली, तिघांचा एक विचार झाला. तिघं म्हणजे कोण? ही समरीन, गजेंद्र, गजेंद्र म्हणजे गजा आणि त्याचा मित्र रविकांत गायकवाड. तिला म्हणले काहीतरी कारण सांगून तू गाडीत बस, मुलांना घेऊन बस पाहिजे तर, आणि तुला आम्ही म्हणजे आता हे पुणे मुंबई रोडवर आहे हे वडाळे, तिथून डायरेक्ट कुठं नेतो, मुंबई ठाण्याला, ठाण्याला नेतो, तिथं आपण ॲबॉर्शन करू. तिथं एका हॉस्पिटलला मी कन्व्हिन्स केले, यांनी दिलं. आता 50, 60, 70 हजार काही बी ठरलं असेल तुम्हाला, तर अशा रकमा असतात त्यांच्या. आणि तिथून आपण माघारी येऊ. कळंबोली ते हॉस्पिटल आहे. ती तारीख उजाडली, तुम्हाला सांगतो तारीख एक्झॅक्ट आत्ता 11 तारखेला साधारण, 10 जुलै, सॉरी 10 जुलै ही तारीख उजाडली. आणि 10 जुलैला सकाळच्या पारी कारमध्ये तो जो गायकवाड आहे, ह्यो गाडी चालवायला गजा स्वतः बरोबर आणि ही समरीन, एक 5 वर्षाचा मुलगा, एक 2 वर्षाचा मुलगा, अशी सगळी कळंबोली गाठली. घरच्यांना काय सांगितलं आईवडिलांना, पूर्वी विश्वास असतो की 12वीचा पेपरचा ॲडमिशन फॉर्म भरायला मी आपलं जे जुनं पहिलं राहत होतं आपण ह्याला अक्कलकोटला, त्या ठिकाणी जाते म्हणून सांगितले. म्हणले जा बाबा, ST direct गाडी पुणे सोलापूर हायवेने, आता काय विषय नाही, 9 नंबर नॅशनल हायवे. तिकडे गेलीच नाही, ही गेली तिकडं कळंबोलीला गेली. ती डॉक्टरचं हॉस्पिटल होतं कुठलं, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी नंबर लावला. तिथं ॲबॉर्शन करता करता, आता ॲबॉर्शन ही प्रक्रिया फार भयानक आहे, तुम्हाला सांगतो. नुसतं म्हणायला इंग्रजी शब्द 5 अक्षरी बरोबर वाटतो, ॲबॉर्शन खाली केलं पाडलं. अक्षरशः तुम्हाला सांगतो एखादं घूस किंवा असं उंदीर इतकं मोठं बाळ असतं ते, इतकं सोपं नाही ते, घूससारखं मोठं बारीक मांजरासारखं. आणि 2-3 प्रकार आहेत ॲबॉर्शनचे, मग त्यातला एक प्रकार तितका भयानक आहे की अक्षरशः कात्रीने त्या हात्याराने ते असं कचा कचा कापलं जातं 2-3 जागेवर. जिवंत बाळ, आपली नाभी असते म्हणजे आपली बिंबीतून ते वाढत असतं बाळ. फार भयानक प्रकार तो ॲबॉर्शनचा, ही हत्याची एक प्रकारची. मग ह्या तिघांनी मिळून डॉक्टरच्या सहकार्याने आणि कायदा बिदा सगळा बासनात गुंडाळून ठेवून करप्ट आणि भ्रष्टाचाराला सगळ्या खतपाणी घालून ते एक हत्या ते तिघांनी मिळून केली. ती हत्या केली. मग कदाचित काय त्या पुरीचा देव अल्ला, ह्यांचा देव विष्णू भगवान, शंकर भगवान, यांनी दोघांनी विचारण कार्यक्रम केला असं नाही, लई जाती झाली आज यांचा कार्यक्रमच करू. तिथून ऑर्डर सुटली दोघांनी, कुणा अल्लाची ऑर्डर सुटली की इथं आता खलास. आता ती ब्लडिंग बिडिंग कधी कधी नाही थांबलं की लय अवघड काम आहे. काय कसं झालं ते त्यांच्या जीवाला माहिती. पोलीस आता करत्यान काढत्यान कबूल करून. ती समरीन खलास झाली तिथं ॲबॉर्शन त्या प्रक्रियेमध्ये. ती लहान पोटातलं बाळही गेलं, तीही गेली. ती गेल्यानंतर यांच्या टिंबटिंबावर काटा उभा राहिला. ही दोघं, अरे आता काय झालं? आणि पेशंट गेला तर सगळा चोरीचा मामला आणि हळूहळू बॉम्बला. हॉस्पिटल आणि डॉक्टर ते म्हणले तुम्ही पहिल्यांदा जाऊन द्या गाडी तुमची, आपल्याला ही बॉडी बिडी घेऊन जाऊन द्या सगळी, आमचं काय कोण नाव सांगू नका. ती गडबडली, त्यांना वाटलं 50,000 लय मागात पडायच्या मागं आल्यात. आता निघाली इथून. तिथं थोडी काय असं थोडं पावसाळी वातावरण होतं, तिथून जी गाडी निघाली ते परत इंद्रायणी नदीकाठी आली त्यांच्या गावापाशी. यांनी विचार केला, गाडी नदीकाठी नेली. 10 जुलैची संध्याकाळ आणि त्या दिवशी यांनी ती बॉडी उचलली. तर ती बॉडी म्हणजे झोपलेल्या अवस्थेत तर मृतच व्यक्ती ती बसवल्यासारखी केलेली, गुंडाळून टाकलेली. ती 2 वर्षाचा पोरगा साईडला जो बसला होता की तो गप होता, त्याला हे दूध बीत पाजायचे. पण 5 वर्षाचा मुलगा थोडं कळायचं त्याला, तो काहीतरी बोलण्यात हे करायचा प्रयत्न केला. त्यानंतर यांनी गिअर बॉक्स पशी पुढे घेतला नंतर, पण तो सारखा मम्मीकडे बघितला तर मम्मी झोपली. हाका मारला काय मला 5 वर्षाचा पोरगा आईला विचारणार ना, त्यावेळेस ते हाका मारायचं ना तिला, आम्ही आम्ही म्हणायचं, तिथं काही रिस्पॉन्स, कारण बॉडीची ती. मग हे काय म्हणायचे, झोपली, झोपीची गोळी खाल्ली, झोपली, तू शांत राहा, झोपली, सो गई सो गई, त्याला समजवायची. ते थोडं गप बसायचं, गडीभर झाले का तर शेवटी लेकरू आहे ते आईकडे बघणारच ना असं थोडेसे. आणि मग शी जे दोन दोन राक्षसी, ह्यो गजा आणि ह्यो रविकांत गायकवाड, हे म्हणले ही बॉडी डिस्पोज करून टाकू आपण, हिला पाणी आता भरपूर चालले नदीला, देऊ पाण्यात टाकून. त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये दोघं उतारले आणि त्यांच्या ते विचार ह्याच्यामध्ये त्यांनी ती बॉडी काढली, दिली टाकून. त्यांना एवढी अक्कल पाहिजे होती की बाबा ते जे करायचे तुम्हाला बॉडीचे ती द्या टाकून, तुम्हाला डिस्पोज करायचे द्या टाकून, पण त्या मुलांना कुठेतरी साईडला ठेवलं. पण त्या मुलांना, मोठ्या मुलांनी पाहिलं, बारक्याचा काय हिशोब नव्हता, बारकं म्हणजे त्याला काय कळते 2 वर्षाच्या मुलाला, पण मोठं जे मुलं आहे त्यांनी पाहिलं टाकताना. मग यांच्या डोक्यात अक्कल झाली, म्हणजे ही काय पेले बिलेले होते का कोणाला माहिती, अरे आपली बॉडी टाकलेली यांनी बघितली, एखाद्या वेळेस आपला हे नाव सांगू शकतो पोरगं, असं गजाला वाटलं. मग हे किती हुशार पोरगा म्हणावं लागेल तो गजा. मग त्यांनी आणि ते रविकांतनी गायकवाड या दोघांनी मिळून ते 5 वर्षाचं मुलगं इंद्रायणी नदी फेकलं, जिवंत मूल इंद्रायणी नदीमध्ये फेकलं.
त्यांना एवढी अक्कल पाहिजे की 2 वर्षाचा मला जबाब देऊ शकतो का काय, त्याला तरी ठेवायचं ना कमीत कमी. यांनी तेही मूल ह्याच्यात टाकलं पाण्यात. अशा प्रकारच्या नीच अवलादी ह्या पृथ्वी तलावर फिरत असल्यामुळं हे जे काय लय दिवस चालत नाही, तुम्हाला सांगतो. हा, आणि ही बाई जरी मेलेली असली ती न समरीन, तिला थोडी अक्कल पाहिजे होती की आपला नवरा सोडून निघतं नांदायचं न, म्हणजे सोडून यायलाच नव्हतं पाहिजे. आणि दिलं फेड करायचं ना आपापल्या धर्मात करायचं, दुसऱ्या धर्मात करायचं नाही. मी सगळ्याला सांगत असतो, अजिबात नाही करायचं. त्याच्यामुळे लय मोठ्या मॅटर होत्यात, दंगलीसुद्धा पेटतात, असं असतं. तिथं गेली जीवानिशी, तिला समजा तिच्या अल्लाने शिक्षा दिली असन, पण ती ह्या सगळ्या राड्यामध्ये ती 2 मुलं जायला नव्हती पाहिजे. ती निष्पाप मुलं, आणि जीव माणसाचा इतका सहजासहजी जात नाही. पाण्यात जर पडून मृत्यू मोठा माणूस असो किंवा लहान माणूस असेल तर 15 ते 17 मिनटं जीव जात नाही. याचं कारण म्हणजे ते काय अग्नी नाही, हाय प्रेशर किंवा करंट नाही, तुमची सगळी यंत्रणा बंद पडायला. ती आधी फुफ्फुसात पाणी भरलं जातं आणि दम कोंडून आणि शरीरातले ऑक्सिजन कमी होऊन बऱ्याच प्रोसेस आहे त्याला. पण त्याच्या वेदना त्यावेळेस जे होतं ते सगळं जाणवत असतं माणसाला. फार भयानक गोष्ट असते ती. अशा प्रकारे त्यांनी हैवानांनी ह्या काम केलं. आणि ते जी 2 डोकी आहेत, ह्या गजाचं एक आणि त्याचा मित्राचं एक, त्यांना कदाचित असं वाटत असन, कायद्यात आपण बघतोय ना ते श्रीमंतांनी नाही का हिट अँड रनमध्ये 2 मारली, काय झालं कुठं काय झालं, ही जी मानसिकता गुन्हेगार जे तयार होते ना, हे दुसरं काहीतरी म्हणजे प्रवृत्त होते बघा कधी पण बघा. पण त्यांच्या मनात जरी बिंबवलं गेलं की बाबा हे असं काय केलं आणि त्याला सरकार ते काय तुमचं आमचं काम नाही, आपण फक्त याचना करू शकतो. हे न्यायालय झालं, सरकार झालं, कायदा बरोबर आहे, कायदा कायद्याच्या जागा सगळ्या पनिशमेंट आहेत, पण पळवाटा काढून पैशाचा वापर करून अनेक ठिकाणी निर्दोष सोडून देतात. ही वस्तुस्थिती तुम्हाला पण सांगतो. हा, आणि याच्यात वचक पाहिजे, कायद्याचा धाक पाहिजे. काय केल्यावर काय होतं, सौदीतले कायदे बघा, त्यातल्या 5% सुद्धा पॉवरफुल कायदे नाही आपण. आणि जगातली 1 नंबरची पॉप्युलेशनची कंट्री आपण, 150 कोटी सांभाळतोय. अशी परिस्थिती महाराज. 6,000 लोक दरवर्षी भारत सोडून कायमचा सोडून परदेशात म्हणजे होत्यात. त्याला मी सांगतो ही सुद्धा एक कारण आहे की काही नाही राहिलं म्हणतात तिथं आता. सारे जे असे आसान हिंदुस्तान हमारा फक्त म्हणायचं आणि तिरंग्यापुढं असं करायचं, सगळं भ्रष्टाचाराने करून खाल्लं. आणि स्वतंत्र 47ला मिळालं, पण अजूनही एक सिस्टीम इतकी पकड आहे अजून ह्याच. हे तुम्ही आम्ही सगळे गुलाम आहे महाराज. आत्ता काल परवा दिवशी गेल्या आठवड्यात 60-60 70-70 रुपयाची चोरी व्हायला लागली महिन्याला तुमच्या खिशातून, कळलं का तुम्हाला? मोबाईल नाही, रिचार्ज नाही वाढला का? आवाज नाही कुठं आवाज. 70 रुपयाची किती कुठे मोबाईल आहेत, कोण काढतंय कसं काढतंय? आकाश अंबानी, रिलायन्स अंबानी, आकाश अंबानीचा खिसा कुणाला माहीत नसतं तरी मी तुम्हाला एक सांगतो, ॲस्टन मार्टिन कोट्यवधी रुपयाची कार आहे. त्या माणसाने त्या परेल रोडवर हिट अँड रनमध्ये दोन माणसं 2013मध्ये ठोकल्यात, तुम्हाला सांगतो, खलास करून टाकली. फार थोड्या कष्ट लोकांना कळले ते आणि ते दडपले गेले. त्यावेळेस काय ते मोदी बी नव्हता आणि तुमचं ते भाजप बी नव्हतं, कुठं दडपादडपी करायला ना. अदानी त्यांचा आणि अंबानी त्यांचा, तवा काय, तवा ते काँग्रेसच होतं ना, दडपलं का नाही तरी असं आहे. हा देश चालवतातच मुळात ठराविक लोक, बिझनेसमॅन, राजकारणी ह्यांच्या ताब्यात आहे. तुम्ही आम्ही फक्त कष्ट करा आणि मारा कस्टमर आहे. खाली मी लई लांब गेलो काय, जाण्या बरोबर द्या. आपण आता ह्या मुद्द्यावर परत येऊ. शनी ती मुलं टाकली, सगळं टाकलं, खलास गेलं. तिथून निघाले, आरामात घरी आले. आता ती मुली तर तिकडे गेलीच नाही म्हणून आईने फोन केला, म्हणले तिकडे गेलीच नाही. बरं, मग ह्यांनी तो जो गजे आहे तिच्या बापाला 3 दिवस पोलीस स्टेशन ह्याच्याबरोबर जात होता. चला खरं काय कुठे गेली बाबा, काय अमकं जसं काय मी त्या गावचा तो मी नव्हेच, अशा प्रकारे त्याला मदत करतो, कोणाला शंकासुद्धा नाही. जेव्हा पोलिसांनी तिचा CDR काढला तेव्हा ह्या गजाचे नंबर दिसले. आणि अनेक वर्षाचं एक आता लफडं म्हणलं कसं, तू इकडं ये, तू वर ये, खाली ये, आता लय इच्छा झाली, माझा लय मूड झाला, ही लफड्याचा कारखाना लय वादळ असतो. आणि त्या बिचाऱ्या सोन्यासारख्या पोरांची 2 हत्या गेली त्याच्यामध्ये, त्या गोष्टीचं खरं वाईट वाटतं मला. आता ही सगळं CDR काढल्यावर पोलिसांचं कसं आहे, त्यांनी आणि ते हायवे बिवे तिकडं ते गुंड बिंड ते गँगवार विंगवार लय चालतं, त्यामुळे तिथं पोलीस बी तशाच स्वरूपाचे टाकावं लागतात. पहिले होतं इन्काउंटर पॅसेज अजून बी आहेत, पण आता थोडा वरून जास्त दबाव असल्यामुळे एन्काउंटर होत नाही असा विषय असतो, सिस्टीमवर असतं ते, पण एन्काउंटर स्पेशालिस्ट जबरदस्त आहे. त्या ठिकाणी त्या दोघांना उचललं, नुसत्या नडग्या मारल्या. नडग्या मारणे हा एक वेगळा प्रकार तुम्हाला सांगतो. अख्ख्या पाया गुडघ्यापासून खाली ज्या ठिकाणी हाडूकन त्याच्यावर काताडा असतं तिथं मांसल भाग नसला पाहिजे. हाड हाडूक हाडूक हाड, त्या हाडाला नडग्या म्हणतात. त्या नडग्या नुसती लई जोरात हाणायची गरज नाही, नुसती टांग कोणी थोडं हाणलं तरी पार तुम्हाला सांगतो सनक अशी मेंदूपर्यंत जाते, ठाणा ठाणा बॉम्बाल त्यात कैदी. त्या नडग्या मारल्या की ही दोन तीन तयार झाली, कबूल झाली की ते 3 जणांची आणि गर्भाशयातली एक अशी 4 हत्या आम्ही केल्यात, 3 केल्यात आणि एक ते ह्याच्यातच मिली. आता पोलिसांनी सदर केस तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, त्यांना माझी एक विनंती आहे, त्यांनी आता जजसमोर हजर केलं, केसची बांधणी चालू आहे, 30 तारखेपर्यंत येत्या कोर्टाने त्यांना अजून पोलीस कोठडी दिली की यांना चामको चांगली जाणार. मग तळेगाव पोलीस स्टेशनला माझी विनंती की यांनी काय काय करा, तुम्हाला ह्या जो घर मालक आहे याचं चांगलं 5-6 वर्षापासूनचं किंवा एखाद्या वर्षापासून सगळं ट्रॅक रेकॉर्ड CDR काढायचं, यांनी अजून कोणाच्या हत्या केल्यात का, हे लय महत्त्वाचं आहे, कोण गायब झाले का. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारवाईची जी सुरुवात आहे आरोपीपासून ते हॉस्पिटलचा कोण मेन आहे त्याच्याशिवाय होत नाही. तुम्हाला सांगतो कोण हॉस्पिटल आहे ते तुम्हाला पोलिसांना सगळं माहीत असतं, कोणाच्याही दबावाला त्या हॉस्पिटलवाले लगेच एखाद्या मंत्र्याला PA phone, मंत्री लगेच खाली फोन, ही लाथाळी चालतात बघा. त्यामुळं आपलं लय टाळकं हालतंय संत्रीन मंत्री म्हणलं की. वाचून सोडूच नका तुम्ही कोणाला, अजिबात सोडू नका. त्या हॉस्पिटलला सील करा, नाही तर त्याचं रूपांतर सरकारी हॉस्पिटलमध्ये करून टाका, करा जप्त सगळं सील. हे असं लोकांना बघायला मिळलं पाहिजे. असं तर वाटतं की बाबा जे महाराष्ट्र आहे अजून, आता कसं वाटतं की बा कुठं नेऊन ठेवलाय अशा प्रकारे. आणि ते कुणी येऊ द्या, ते जी वाखवाकलेली आता जे खात्यात गपचिप गप असतात महाराष्ट्र, आणि जी बा लाळ गळती त्यांच्या की बा आता माझं सरकार येईन, सगळ्यांचं तीच तर आहे. तुम्हाला सांगतो, हा देश 5 वर्ष फक्त आर्मीच्या ताब्यात द्या, त्याशिवाय समाधान माया तरी आत्म्याला लागणार नाही. तुम्हाला सांगतो, बघा बदल काय होतोय तो. ते गुन्हेगार घ्या असे ह्यांना करा, शूट ऑन साईट लागतात तुम्हाला. कुत्र्याला पिसळ्याला गोळी कशी मारतात तशी गोळी मारून खलास करून टाकायची. गुन्हेगारी कंट्रोल, काय फरक पडत नाही. करप्शन संपलं की पेट्रोल बी 60 रुपयांनी 55 रुपयांनीच मिळणार, सगळे भाव कमी येणार, सगळं सुजलाम सुफलाम. आणि कोणत्या धर्मात असो दोनच मुलं हो त्याला हे करायला सांगा, पॉप्युलेशन कमी करा. हे आर्मीचे कायदे लय कडक असतात, पण ही कसं आहे आता आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते, खाऊन ते आपल्याला काय करायचे आता, असा विषय. त्याच्यामुळं ह्या घटनेमध्ये काय होतंय हे भविष्यात फार पाहण्यासारखं आहे. आणि आपली बी मानसिकता अशी आहे की ठराविक महिना 2 महिने अजून फार फार आपण लक्ष देऊ, परत लगेच विसरून जाणार. शॉर्ट टर्म मेमरी लॉस, खरे गजनी आपण समाज आहे खरा गजनी. त्या ज्या बाईने, त्या उद्योगपती बाईने गोव्याला जाऊन पोरगं स्वतःच एवढं देखणं मारून पिशवीत कॅरी केलं पावाच्या लाद्याने, त्यात तसं काय झालं कोण विचारते गेलं का नाही विसरतीत प्रकरण, असा विषय. मावळला 4 गोळीबार करून खुनी शेतकरी मारले, गेले का नाही विसरून. कितीतरी प्रकरण आहेत अशी. काय आपलं नादच खोळा आहे तुम्हाला सांगतो. आपण आता इलेक्शन येणारे येतात, आपण कुठल्याही एका पार्टीला निवडून नाही देणार, 4 जणाला ताकद देणार, 288 भागिले 4 करून टाका, तेवढ्याला देणार. आणि मग मजा बघत होता, नाही अमका तमक्यावर गेला काय, तमक्याने असं नव्हतं करायला पाहिजे का. आपल्या सगळ्या ही सुधारणारच नाही तर आपण सगळ्यात आपल्यापासून बदल केला पाहिजे. लय लांबाट व्हायला लागले आता, थोडा आटापतो घेतो. रामकृष्ण हरिमाऊली.